नमस्कार, आज आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन विशेष ओल्या नारळापासून एक नवीन पदार्थ तयार करणार आहोत. रंग पहा काय सुरेख आलेला आहे, चवीला तर अगदी भन्नाट तयार झालेला आहे. मस्त असा मऊ, लुसलुशीत आणि रसरशीत तयार झालेला आहे. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये घरात उपलब्ध असलेल्या मोजक्या साहित्यांमध्येच मी तयार केलेला आहे. तुमच्या घरातील सर्वच व्यक्तींना आवडेल इतका चविष्ट तयार झालेला आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. सर्वात आधी एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी रवा काढून घ्यायचा आहे. रवा घेताना बारीक म्हणजे 0 नंबरचा रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर तो तुम्ही मिक्सरला 1-2 वेळा फिरवून घेऊ शकता. आता ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून 1 वाटी दूध घ्यायचं आहे. दूध घालायचं आहे रव्यामध्ये. आता दूध घेताना म्हशीचं, गाईचं कोणतंही घेऊ शकता, फक्त चांगलं आधी तापवून घ्या आणि पूर्णपणे थंड करून घ्या. रूम टेम्परेचरवरती असलेलं दूध वापरायचं आहे. आता हे घातलेलं दूध रव्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. रव्याच्या काही छोट्या मोठ्या गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहे. शक्यतो आपण पूर्ण थंड दूध वापरतोय रूम टेम्परेचरवरचं, त्यामुळे गुठळ्या वगैरे होण्याची अजिबात शक्यता नाही. हे पहा, अशा प्रकारे 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी दूध घालून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं असं सरसरीत बॅटर झालेलं आहे, अजिबात गुठळी वगैरे नाही. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून साधारणतः एक 15 ते 20 मिनिटासाठी रवा आपल्याला असाच दुधामध्ये भिजवत ठेवायचा आहे. म्हणजे कसं रवा मस्त फुलला जाईल आणि आपला जो पदार्थ आहे ना तो अजूनच रुचकर तयार होईल. या ठिकाणी 15 ते 20 मिनिटं झालेली आहे. दुधामध्ये रवा मस्त असा भिजला गेला आहे. भिजल्यामुळे पहा थोडंसं बॅटर घट्ट झालेलं आहे, कारण रवा जो आहे ना तो मस्त असा फुगला गेला आहे. आता सुरुवातीला काय करायचं आहे, 1 चमचा किंवा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. लगेचच अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये ना थोडंसं मीठ घातलं ना की पदार्थाची चव आणखी वाढते. आता ही घातलेली वेलची पावडर आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी सुंठ पावडरसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. वेलची पावडर घातल्यामुळे ना पदार्थाची जी चव असते ना ती खूप छान येतो, मस्त असा ह्याला फ्लेवर येतो. ज्या वाटीने आपण रवा आणि दूध मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी ओला ताजा नारळ घालायचा आहे, बारीक करून घेतलेला. ताजा नारळ जो असतो ना तो आधी फोडून घ्यायचा आणि जो पाठीचा काळा भाग असतो ना तो पिलरच्या मदतीने मी काढून घेतलेला आहे. बारीक बारीक काप केले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगला असा बारीक करून घेतलेला आहे. पाऊण वाटी घालत आहे, जर तुम्हाला जास्तीचं घालायचं असेल तर तुम्ही 1 वाटीसुद्धा घालू शकता.
ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं पुन्हा त्याच वाटीने मोजून बरोबर पाव वाटी पिठी साखर घालायची आहे. पाव वाटी पिठी साखर अगदी परफेक्ट प्रमाण आहे, जास्तीचं गोड पण होत नाही आणि अगदी कमी पण होत नाही, अगदी छान असा हा पदार्थ तयार होतो. आता हा घातलेला ताजा ओला नारळ आणि पिठी साखर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता नारळ घातल्यामुळे आपलं जे बॅटर आहे ना ते थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी पुन्हा थोडंसं दूध घालायची आवश्यकता आहे. त्यामुळे थोडंसं आपण म्हणजे पाववाटी दूध मला ह्या ठिकाणी लागणार आहे. तुम्हाला दूध थोडंसं कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकतं. लागेल तसं अगदी थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि चांगलं असं हे बॅटर करून घ्यायचं आहे. आपण इडली किंवा उत्तप्पा तयार करण्यासाठी ज्याप्रमाणे बॅटर तयार करतो ना त्याचप्रमाणे ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. अगदीच पातळ किंवा अगदीच घट्ट बनवायचं नाही. आता आपण हा जो पदार्थ आहे ना म्हणजे जे बॅटर जे आहे ना ते पूर्ण दुधामध्ये भिजवलेलं असल्यामुळे ना पदार्थ अगदी रुचकर लागणार आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होतो. हे पहा, ह्या प्रकारे मी थोडं थोडं दूध घालत साधारणतः मला पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी दूध लागलेलं आहे आणि छान असं हे बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. आता आपण लगेचच हे जो पदार्थ आहे ना तो तयार करायला सुरुवात करूयात.
गॅसवरती
एक नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे, तुम्ही नॉनस्टिकचा खोलगट पॅनसुद्धा वापरू शकता. तवा चांगला गरम झाला की लगेचच अर्धा चमचा तूप घालायचं आहे. तयार केलेलं जे बॅटर आहे ते 1 ते 1.5 पळी घालायचं आहे मधोमध बरोबर. तवा चांगला गरम असला पाहिजे. हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे, जास्तीचं पातळ बनवायचं नाही लक्षात ठेवा, किंवा जास्तीचं जाड देखील बनवायचं नाही. जर जाड बनवलं तर व्यवस्थित आतपर्यंत शिजलं जाणार नाही आणि जास्तीचं पातळ बनवलं तर जाळी देखील छान पडणार नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आत्ताच मस्त अशी हळूहळू जाळी येण्यास सुरुवात झालेली आहे. वरतून थोडीशी तीळ घालायचं आहे. तीळ घातल्यामुळे पदार्थ दिसायला देखील छान दिसतो आणि खायला देखील पौष्टिक आणि चविष्ट असा तयार होतो. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक साधारणतः कमी ते मध्यम आचेवरती आपल्याला अर्धा मिनटं म्हणजे ज्या पदार्थाच्या कडा आहेत ना त्या थोड्याशा लालसर होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे, वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईपर्यंत. हे पहा, काही वेळातच पदार्थाची वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे आणि ज्या कडा आहे ना तो थोड्याशा लालसर झालेला आहे. जेव्हा असं होईल ना तेव्हा समजावं हा जो पदार्थ आहे तयार केलेला तो खालच्या बाजूने मस्त असं भाजून तयार आहे. आता हे याची बाजू बदली करून घ्यायची आहे. वाव, रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. ह्याच पद्धतीने ह्याच अशा तांबूस लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. जाळी देखील खूपच छान पडलेली आहे. आता ह्याच पद्धतीने कमी ते मध्यम आचेवरती दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊयात. आपण हे जे बॅटर आहे पूर्ण दुधामध्ये भिजवलेलं आहे आणि ओल्या नारळाचं चव वापरलेलं आहे.
त्यामुळे ना हा पदार्थ खायला खूपच रुचकर लागतो. तुम्ही एकदा ना जरूर करून पहा. अगदी घरातल्या लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा आवडीने खातील इतका छान असा तयार होतो. हे पहा, मस्त असं दोन्ही बाजूनी भाजून तयार झालेला आहे. तुपामध्ये भाजल्यामुळे ना चवीला अजूनही छान लागतो. मस्त असं तयार झालेला आहे. रंग खूप छान आलेला आहे, जाळीदार तयार झालेला आहे. तयार झालेला पदार्थ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही ना ह्याच मिश्रणाचे ना अप्पेसुद्धा तयार करू शकता. मस्त असे गोड अप्पे तयार होतात किंवा असे व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे असा बन डोसासुद्धा तयार करू शकता. आता ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक ह्या पद्धतीचं हे करून दाखवते. आता सध्या रक्षाबंधन येणार आहे, नारळी पौर्णिमा येणार आहे, तर तुम्ही सणासुदीला ना व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ओला नारळ वापरून एकदा तरी हा पदार्थ जरूर करून पहा. घरातल्या सर्वच जणांना फारच आवडेल. अगदी ना पुरणपोळी कशी असते ना, तर थोडासा पुरणपोळीसारखा फ्लेवर लागतो. तुम्ही करून पहा आणि कसे लागतात ना हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. हे पहा, अशाच प्रकारे दुसरा मी गोड डोसा जो आहे ना तो सुद्धा मी काढून घेतलेला आहे. वरतून थोडेसे तीळ घालायचे आहे, झाकण ठेवायचं आहे, कडा थोड्याशा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने दुसरा जो गोड डोसा होता तो सुद्धा भाजून मस्त असा तयार झालेला आहे. रंग छान आलेला आहे. बाजू बदली करून घ्यायची आहे. मस्त असं झटपट तयार होतो. विशेष म्हणजे ना कुठल्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. आता मी या ठिकाणी ना पिठी साखर वापरली, तुम्ही ना या ठिकाणी गूळसुद्धा वापरू शकता. गुळाने सुद्धा अजूनच पौष्टिक होईल आणि चविष्ट देखील तयार होईल. फक्त गुळामुळे थोडासा रंग बदलणार आहे, बाकी चव वगैरे अजूनच छान येईल याची. हे पहा, अशा प्रकारे मी तुम्हाला 2-3 प्रकार हे करून दाखवलेले आहेत. ह्याच पद्धतीने उरलेले सर्व गोड डोसे जे आहे, बन डोसे आहे ते तयार करून घेते. अशा प्रकारे झटपट असा ओल्या नारळाचा मी गोड पदार्थ तयार केलेला आहे. रंग सुरेख आलेला आहे, मस्त असं मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. हे गरम गरम खायला खूपच छान लागतात. थंड जरी झाले ना तरी तितके चविष्ट लागतात. एकदा तरी जरूर करून पहा. अगदी घरातल्या लहान मुलांपासून सर्वांनाच आवडतील इतके छान झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एक नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.